ध्वळेश्वरात असलेल्या गुलमोहर रेस्ट हाऊस यांची नूतनीकरणाचं काम सुरू झाले आहे नुकतेच पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अस या कामाच्या शुभारंभाला सुरुवात करण्यात आली तब्बल तीन कोटी रुपये खर्च करून भव्य अशी गुलमोहर रेस्ट हाऊसची वास्तू आता या ठिकाणी उभी राहणार आहे मात्र या कामाला त्या ठाकरे सेनेने गंभीर आरोपपरी त्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय व्यक्त केला आहे तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध गौण तसेच मुरुंग वापरण्यात येत आहे असा गंभीर आरोप ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आला आहे गुलमोहर रेस्ट हाऊस नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात झाली असताना संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीने या ठिकाणी अवैध गोणखनिजाचा वापर करण्यात येत आहे तसेच त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची रॉयल्टी नसताना देखील त्या मोठ्या प्रमाणात हा गौणखनिज आला कुठून असा गंभीर आरोप ठाकरे समितीच्या वतीने करण्यात आला आहे तसेच आता या प्रकरणी प्रांत अधिकारी तसेच अप्पर तहसीलदार बडतर्फ करा अशी मागणी देखील ठाकरे समाजाने करण्यात आली आहे शिवसेनेच्या शिष्टमंडळाने चार पाच दिवसापूर्वी प्रांत अधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरूम माफियांनी तो धुमाकूळ घातला आहे डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे त्यासंबंधी आमची तक्रार होती आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे ह्या ज्या अप्पर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरूम वापरला गेला त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का आम्हाला हिशोब साठी तुम्ही पेपर द्या ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी हा जिवंत पुरावा या ठिकाणी या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे गुलमोर शहरा शहराची हद्द आहे ही आणि या ठिकाणी आत्ता आज मी ते शंभर ते दीडशे ब्रास मुरूम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी हजार दोन हजार ब्रास मुरूम लागणार आहे हा मुरूम जो आहे हा विदाउट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे ज्या ठिकाणून हा मुरूम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाळली नाही किंबहुना जर मुरुमार आणायचा असेल तर पंधरा दिवस आधी अर्ज करावा लागतो पंधरा दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते ही मंजुरीची बेकागपत्र प्रशास संघटनेने माझा ठाम दावा आहे आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून तुमच्या माध्यमातून की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे अप्पर तहसीलदार आहे हिंगे मॅडम यांना बडतर्फ करा तुम्ही हिंदी शासनाची लूट चालवली यांनी यांच्या आशीर्वाद सिवाय हे होऊ शकत नाही अशी आमची विनंती आहे